अहमदाबाद विमान दुर्घटना आजही अंगावर काटा आणते. जून महिन्यात अहमदाबादमध्ये घडलेल्या एअर इंडियाच्या विमान दुर्घटनेत 260 जणांचा जीव गेला. आता या अपघातातील मृतांच्या कुटुंबियांनी अमेरिकेत बोईंग आणि हनीवेल या कंपन्यांवर खटला दाखल केलाय आणि यात मुख्य आरोप आहे तो विमानातील इंधन स्विचमधील सदोष डिझाईनचा. चला जाणून घेऊयात इंधन स्विच आणि न्यायालयानं दिलेल्या तडाख्याची सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. विमान अपघातातील तो काळा दिवस. एअर इंडियाच्या विमानानं लंडनसाठी उड्डाण भरलं आणि अवघ्या 32 सेकंदातच हे बोईंग एका इमारतीवर आदळलं, ज्यात 229 प्रवासी, 12 क्रू मेंबर्स आणि 19 रहिवासी असे एकूण 260 जण मृत्युमुखी पडले. केवळ एक प्रवासी वाचला. आता या वेदनादायी घटनेच्या मागे इंधन स्विचचा दोष असल्याचा आरोप करत मृताच्या नातेवाईकांनी डेलावेअर कोर्टात खटला दाखल केलाय. या अपघातात बळी पडलेल्या कांताबेन धीरूभाई पागदळ, नाव्या चिराग पागदळ, कुबेरभाई पटेल आणि बाबीबेन पटेल यांच्या कुटुंबियांनी हा खटला दाखल केलाय. यात त्यांनी बोईंग आणि स्विच बनवणाऱ्या हनीवेलवर निष्काळजीपणाचा गंभीर आरोप केलाय. आता नातेवाईकांनी केलेल्या दाव्यात नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. विमानातील इंधन नियंत्रण स्विचचं डिझाईन सदोष आहे. उड्डाणादरम्यान हा स्विच चुकून रनवरून कट ऑफ स्थितीत गेला, त्यामुळे दोन्ही इंजिनची पॉवर लगेच खंडित झाली. 14 सेकंदात वैमानिकांनी स्विच पुन्हा रनवर आणला, मात्र तोपर्यंत विमानाची गती इतकी कमी झाली की दुर्घटना टाळणं शक्य नव्हतं. एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोने प्राथमिक अहवाल दिलाय. यात कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमध्ये वैमानिकाचा संवाद रेकॉर्ड झालाय. तू इंधन का बंद केलेस? तर मी बंद केले नाही, असा हा संवाद आहे. या संवादामुळे इंधन स्विचमुळे अपघात झाल्याच्या शक्यतेला दुजोरा मिळतोय. तसेच हा इंधन स्विच अनपेक्षितपणे हलला. CCTV फुटेजमध्ये रॅम एअर टर्बाईनही सक्रिय झाल्याचं दिसतं. त्यामुळे पक्ष्यांच्या धडकेमुळे विमान दुर्घटना घडल्याची शक्यता फेटाळली गेली. आता आपण पाहूयात इंधन नियंत्रण स्विच म्हणजे काय. हे स्विच थ्रस्ट लिव्हरच्या खाली असतात आणि इंजिनाला इंधनाचा प्रवाह नियंत्रित करतात. कट ऑफ मोडमध्ये इंधन स्विच इंजिनचा पॉवर ताबडतोब बंद करतात. दरम्यान बोईंग आणि हनीवेलला हा धोका माहीत होता असा आरोप मृताच्या नातेवाईकांनी केलाय. 2018मध्ये अमेरिकेच्या फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशनने स्विचची तपासणी करण्याची शिफारस केली होती, मात्र अनिवार्य केली नव्हती. कंपन्यांनी इशारा दिला नाही किंवा सुधारणाही केली नाही, त्यामुळे या अपघातातून डिझाईन फॉल्ट उघड झाला असा त्यांचा दावा आहे. फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशननं मात्र स्विच सुरक्षित असल्याचं म्हटलंय. बोईंगनं एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोच्या अहवालाचा संदर्भ देत थेट उत्तर देणं टाळलंय. हवाई सुरक्षा तज्ज्ञांच्या मते स्विच चुकून सक्रिय होण्याची शक्यता कमी असते. अपघातासाठी अनेक कारणंही असू शकतात. तसंच विमान दुर्घटनेची जबाबदारी मर्यादित असते. विमान अपघातातील मृतांच्या नातेवाईकांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. त्यांनी अद्याप भरपाई मागितलेली नाही, मात्र न्यायालयीन लढाईला सुरुवात केली. आता बोईंग आणि हनीवेल काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.